मी इलेक्ट्रिक मीडियाच्या बातमीनुसार मला जे माहीत पडलं की खाटिक समाजाबद्दल काही अपशब्द यांनी वापरला आणि त्याच्या विरोधात एन्ट्रॉसिटीचे गुन्हा दाखल करा असं मी बातमी ऐकली आणि त्या क्लिपमध्ये हे माशे काय बोलत असताना ते पण दाखवले आणि त्या खाटिक समाजाचे लोकांचा ज्या निश्चित केला तेही दाखवले आपल्या जे जालन्याचा लोकप्रतिनिधी आहे तसं बोलण्यावर असं वाटतं की हा मॅच्युअर्डच नाही अपरिवक्त व्यक्ती असं मला दिसतोय आणि म्हणजे ब्रेनलेस माणूस आहे असे वक्तव्य करणं चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो मी काय मागणी करणार नाही पण ज्या खटिक समाजाने जे आंदोलन उभा केलं त्याच्या विरोधात मी मनापासून त्याचं अभिनंदन करतो आणि त्यांना नाही भेटलं पाहिजे अशा मी शासनाकडे विनंती करतो हो संपूर्ण महाराष्ट्रात दिसतोय मला जे बघितलं मी इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक गावात सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं आज पण ते एज्युटेशन होणार आहे आणि त्यांची मागणी योग्य आहे कारण एक लोकप्रतिनिधी असा कोणत्याही समाजला टार्गेट करून असं बोलायचं नसतं आणि मी तर नेहमी म्हणतो या माणसाला काही कळतच नाही याला मॅच्युरिटी नावाची चीजच नाही आणि अपरिपक्वाची जी निशाणी त्या माणसामध्ये आहे न्याय तर द्यायला द्यावा लागेल ना आणि त्या समाजाचा जेव्हा अपमान होतो तेव्हा त्या समाजाला न्याय देण्याचं काम पोलिसांचे गव्हर्मेंटशी आहे आणि तो सत्तारुरी आमदार आहे म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल पोलिस स्टेशन ऍप्लिकेशन घेतात पण गुन्हे दाखल करत नाही हे बघा मला कैलाश गोरंटल म्हणून त्याने माझा काही बोलला असता तर मी ऍक्सेप्ट केला पण एखादा समाजाचा उल्लेख करणे हे बरोबर आहे आम्ही पण त्याच्यावर टीका करतो डायरेक्ट त्याच्या नावाने टीका करतो मी मग असं मी कोणतं कोणाचं समाजाचं नाव घेत नाही तो डायरेक्ट असं समाजाचं घेणे बरोबर नाही योग्य नाही अपरिपक्त हे म्हणजे जे जे माणूस तीस पैतीस वर्षापासून राजकारणात आहे म्हणजे तो म्हणजे अपरिपक्वता मॅच्युरिटी नावाची नाही हे दिसत आहे सध्या त्याच्यात जे वक्तत्व होत आहे सध्या आजकाल दोन चार पाच दिवसापासून म्हणजे त्याला काही मॅनर्स मॅच्युरिटी त्याला आहेच नाही आता हे काय होतं मॅच त्याचा प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही पण महाराष्ट्राला तर माहीत पडलं ना हा माणूस केवढा हुशार आहे त्याला केवढं कळतं त्याचं डोकं काय आहे हे लोकांना कळू लागलं ना म्हणजे प्रसार माध्यम माध्यमात होतं नू देतो फक्त तू करतोय हा तर महाराष्ट्राला कळलं ना हे काय म्हणून लोकांना माहीत पडलं हे फक्त ह्याच्या वर्षामधला खाली आहे लोकांना दिसतंय